वर सेकंदी त्यांना. नमस्कार, मी निसर्ग मित्र देवीदास थोरात आणि आज आपल्यासमोर एक आगळ्यावेगळ्या अ, प झाडाच्या विषयी आपल्याला एक माहिती सांगणार आहेत. तरी मित्रांनो, आज नाचनवेल बस स्थानक येथे हे अ, जवळपास शंभर वर्षापेक्षा जास्त आयुष्य असलेले झाड आहेत आणि या झाडामध्ये अशा प्रकारे अ, हे खिळे आणि वायसर या ठिकाणी या झाडामध्ये अ, लोकांनी अ, टाकलेले होते. तर अ, मी आपण सर्वांना असं विनंती आणि आवाहन करू इच्छितो की कृपया कोणत्याही झाडामध्ये असे बँडिंग वायर, तार किंवा असे खिळे, वायसर, रिबीट या ठिकाणी ल- टाकू नये किंवा अम, जाहिरातीचं असं बोर्ड असेल आपलं ते अशा पद्धतीनं खिळे टोकून या ठिकाणी असे कृत्य करू नये. ज्याप्रमाणे आपल्याला वेदना होतात त्याचप्रमाणे हे वृक्ष आहे, सर्व सजीव सृष्टीसाठी याची गरज आहे आणि आपण झाडं लावू शकत नाही तर किमान या ठिकाणी या झाडं वाळेल असे कृत्य या ठिकाणी करू नये. अशा पद्धतीचं या ठिकाणी आपण बघू शकतो की अतिशय मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी खिळे वायसर या झाडामध्ये निघलेले आहेत. तरी आपण सर्वांना विनंती करतो की कृपया झाडांचं संगोपन करा. कोणत्याही प्रकारे असे झाडांना इजा होईन असे कृत्य करू नये किंवा पोस्टर या अ, झाडामध्ये लावू नये असं आव्हान विनंती आपल्याला या माध्यमातून करतो. धन्यवाद. जय हिंद.